नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर ऐका माझी नवीन कविता, अशीच आठवल त्यावेळेस उठत बसत फिरत फिरत केलेली कविता. अशी सायंकाळ यावी कवितेचं नाव आहे. अशी सायंकाळ यावी परत मी लहान व्हावी, अशी सायंकाळ यावी परत मी लहान व्हावी. आईने तेलवात करावी मी पदर धरून फिरावी. आईने तेलवात करावी मी पदर धरून फिरावी. आईने मागे वळून पाहावी हातावर साखर मला द्यावी. आईने मागे वळून पाहावी हातावर साखर मला द्यावी. हळूच कडेवर उचलून घ्यावी आईच्या गळा मिठी मारावी. हळूच कडेवर उचलून घ्यावी आईच्या गळा मिठी मारावी. बिलगून आईच्या पोटाशी छातीशी आईने घट्ट धरावी. बिलगून आईच्या पोटाशी छातीशी आईने घट्ट धरावी. छान घरभर फिरत राहावी मला मांडीवर घेऊन बसावी. छान घरभर फिरत राहावी मला मांडीवर घेऊन बसावी. दूध भात हाताने भरवावी पदर पांघरून कुशीत झोपावी. दूध भात हाताने भरवावी पदर पांघरून कुशीत झोपावी. चिमणी चिव चिव ऐकून सकाळी जाग मला यावी. चिमण्याची चिव चिव ऐकून सकाळी मला जाग यावी. अशी सायंकाळ यावी परत मी लहान व्हावी. अशी सायंकाळ यावी परत मी लहान व्हावी. आणखीन कुणाकुणाला वाटतं बघा आईच्या कुशीत परत लहान होऊन झोपायला. काय तो आनंद असतो तो पुन्हा कधीच मिळत नाही. तर माझ्या नवनवीन कविता ऐकत राहा. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. मी फक्त म्हणते, तुम्ही फक्त ऐकत राहा. धन्यवाद.